मुंबईतील सेक्स रॅकेटमध्ये तरुणाची आत्महत्या. मुलींना नोकरीचे आमिष दाखवून त्यांचा लैंगिक छळ करणाऱ्या रॅकेटमध्ये अडकलेल्या एका तरुणाची आत्महत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. वडाळा येथील सचिन करंजे याने अनेक मुलींना फसवून त्यांचे अश्लील फोटो काढून ब्लॅकमेल केले. या प्रकरणात त्याचा मित्र तन्मय केणी याचे आधार कार्ड वापरले गेले. पोलिसांनी सचिनला अटक केल्यानंतर तन्मय पळून गेला होता. दहा दिवसांनी मुलुंडमध्ये तन्मयचा मृतदेह आढळला. त्याच्याजवळ सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये त्याने सचिनने ब्लॅकमेल केल्याचा आरोप केला आहे. तन्मयच्या वडिलांनी आपल्या मुलाला सेक्स रॅकेटमध्ये अडकवून ब्लॅकमेल केल्याचा आरोप केला आहे.
माझं नाव विदुर जैन आहे. मुलाचं नाव तन्मय जैन. सचिन करंजे त्यांनी याला एका रॅकेटमध्ये फसवलेलं आहे, सेक्स रॅकेटमध्ये याला वारंवार त्याला हे करायचं, त्याच्या जाचाला त्यांनी कंटाळून ही आत्महत्या केलेली आहे त्याने. तर हे जे त्यांनी केलेले कृत्य असं परत कोणावर न करावं अशी विनंती आहे माझी. आणि जे त्याच्यावर आता ती कठोरात कठोर कारवाई व्हावी. माझ्या मुलावर तर झालेलं असं अजून कोणावर व्हावं नाही ही माझी इच्छा आहे.
तुमची मागणी काय असणार पोलिसांकडे?
त्याला आता कठोर शिक्षा झाली पाहिजे, कडक शासन त्याला झालंच पाहिजे.
तर तन्मयच्या मित्रांनी सचिनला फाशीची शिक्षा देण्याची मागणी केली आहे.
सचिन करंजे म्हणून एक मुलगा आहे, ज्यांनी आमच्या मित्राला फसवलं असं कळतंय. ठीक आहे, त्यांनी तो काहीतरी सेक्स रॅकेट चालवत होता. मुलींना तो अ, काम मिळवून देतो, इंटरव्ह्यू घेण्यासाठी बोलवायचा आणि त्या मुलींसोबत अश्लील हरकते वगैरे करायचा, त्यांना काय नशिली पदार्थ वगैरे द्यायचा. आणि या संदर्भामध्ये त्यांनी अ, आमच्या मित्राला अडकवलं. त्याचा आधार कार्ड वापरून तो कित्येकदा लॉजला गेला आणि असं पण आम्हाला कानावरती आले की मुलगी वेगळी असायची, तिचा आधार कार्ड वेगळं असायचं. तर ह्या सगळ्या प्रकरणामध्ये आमच्या मित्राला लपडलं ते आणि त्याच्यामुळे आज अ, आम्हाला तर कल्पना पण नव्हती. आम्हाला जेव्हा पोलीस स्टेशनवरून फोन आला तर आमच्या ॲक्च्युली पायाखालची जमीन आली तो, कारण की त्याचा आधार कार्ड वापरून तो व्यक्ती अ, हे सगळ्या गोष्टी करतोय. एक मुलगी आणून दुसऱ्या मुलीचा आधार कार्ड तो तिकडे वापरतोय. याला जिम्मेदार कोण आहे? कसं काय ते लॉजवाले तरी कसं काय हे करताय? आज एक निर्जीव जीव गेलाय आमच्या मित्राचा, तो कोणाच्या घेण्या देण्यात नव्हता. आ- आज तो वडिलांचा त्यांचा एकटा घर चालवणारा होता. या गोष्टीला न्याय कोण देईल? तर माझी एवढीच विनंती असेल की पहिली गोष्ट तर पोलिसांनी याच्यामध्ये तात्काळ अ, दखल घ्यावी. दुसरी गोष्ट, आज आमच्या मित्रासोबत झालं, आज आमचा मित्र गेलाय, पण त्याची जो आताचा जो आरोपी आहे त्याची हिंमत नाही पुढे वाढली पाहिजे आणि ना त्याची सुटका तर झालीच नाही पाहिजे. माझी तर इच्छा आहे की त्याला फाशी झाली पाहिजे. त्यांनी जे मुलींसोबत कृत्य केलंय आणि जो निर्जीव मुलगा गेलाय त्याचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या मुलाला फाशी झाली पाहिजे. माझी एवढी नम्र विनंती.